या सव्वीस जानेवारीला खरेदीचा फेस्टिवल रवींद्र वस्त्र निकेतनमध्येच. कल्याणी गडवाल साडी चारशे पंच्याण्णव मध्ये, पेशवाई सिल्क साडी पाचशे चौऱ्याण्णव मध्ये, गर्ल्स वन पीस ड्रेस तीनशे तेहतीस मध्ये, कार्गो सहा पॅकेट चारशे नव्याण्णव मध्ये, डिजिटल प्रिंटेड टी शर्ट फक्त एकशे ऐंशी मध्ये. अशा अनेक असंख्य ऑफर्स एकाच छताखाली. फेस्टिवल सेलमध्ये खरेदी करणाऱ्या भाग्यवान ग्राहकांसाठी रुपये एकच्या लकी ड्रॉमध्ये कार जिंकण्याची सुवर्ण संधी, तसेच इतर अनेक आकर्षक बक्षिसे. ऑफर बावीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी, फक्त पंधरा दिवसांसाठी. आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जिल्हा परिषदेसाठी बावीस व पंचायत समितीसाठी अठरा अर्ज दाखल. पाचव्या दिवशी चारशे चौऱ्याहत्तर उमेदवारी अर्जाची विक्री. शिरोळ तालुक्यात होणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांसाठी उमेदवारी अर्ज विक्री व दाखल करण्यास मोठा प्रतिसाद मिळत असून पाचव्या दिवशी निवडणूक प्रक्रियेला अधिक वेग आला आहे. एकूण आज अखेर चारशे चौऱ्याहत्तर अर्जांची विक्री झाली आहे. आज जिल्हा परिषद निवडणुकीसाठी बावीस उमेदवारांनी तर पंचायत समिती निवडणुकीसाठी अठरा उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. आज विविध पक्षांचे तसेच अपक्ष उमेदवार अर्ज दाखल करण्यासाठी निवडणूक कार्यालयात दाखल झाल्याचे चित्र पाहायला मिळालं.
यामध्ये प्रामुख्याने आलास जिल्हा परिषद मतदारसंघातून मृणाली राजे पाटील, पूजाताई पाटील, राधा पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तसेच यड्राव जिल्हा परिषद मतदारसंघातून रंजनाताई कोळी, अर्चना चौगले, अब्दुल्ला जिल्हा परिषद मतदारसंघातून जयश्री आवळे यांनी आपला अर्ज सादर केला आहे. याशिवाय जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या विविध मतदारसंघातून एकूण चाळीस उमेदवारांनी आतापर्यंत उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. शिरोळ तालुक्यात सात जिल्हा परिषद गट व चौदा पंचायत समिती गणासाठी ही निवडणूक होत असून उदगाव, आलास, दत्तवाड, अब्दुललाट, यड्राव, नांदणी व दानोळी हे सात जिल्हा परिषद गट आहेत. उमेदवारी अर्ज ऑफलाईन पद्धतीने स्वीकारले जात असून बुधवारी एकवीस जानेवारी हा अर्ज दाखल करण्याचा अंतिम दिवस आहे. अर्ज भरण्याचा एकवीस जानेवारी हा शेवटचा दिवस असल्याने निवडणूक कार्यालयात इच्छुक उमेदवार व त्यांच्या समर्थकांची मोठी गर्दी होण्याची शक्यता निवडणूक विभागाकडून व्यक्त करण्यात येत आहे. त्यामुळे येत्या चोवीस तासात शिरोळ तालुक्यातील निवडणूक रणधुमाळी अधिकच वाढण्याची चिन्हे दिसत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.